पावसाची रिपरिप आणि बाहेर कुठेही पडता येत नाही म्हणून श्रीची सारखी चिडचिड. तर कुठेतरी बाहेर फिरून येऊया आणि त्यालाही छान आनंद वाटेल अशा ठिकाणी जाऊया असं आम्ही ठरवलं. तर आज होता श्रीचा तिथीनुसार वाढदिवस आणि मग आम्ही जायचं तर कुठे फिरायला जायचं, तर मंदिरातच फिरायला जाऊया. तर हे आहे नाशिकमधलं स्वामीनारायण मंदिर, जिथे खूप छान वाटतं आणि जिथे खूप शांतताही असते आणि फिरायलाही छान आहे. तर पाऊस पडलेलाच आहे, पावसामुळे आम्हाला थोडासा उशीर झालाच होता. तर इथे श्रीचं लक्ष कारंजावरून हटतच नाहीये आणि त्याला खूप आवडलं, तो खूप खुश होता आणि म्हणून चला आम्ही आलो तर सार्थक झालं असं आम्हाला वाटलं. तर आम्हाला कळलं की साडेआठची आरती बाकी आहे, तर आम्ही आता आरतीसाठी मंदिरात जात आहोत. आणि मंदिरात गेल्यानंतर इतकं सुंदर आणि छान आणि शांत वाटतं. तर बघा मंदिराचं बांधकाम आणि मंदिराची जी भव्यता आहे ती खूप सुंदर आहे आणि मला ह्या मूर्त्या आणि हे काम खूप आवडतं म्हणून मी तेही शूट करून घेतलं. त्याच्यानंतर आरतीची तयारी चालू होती आणि आरतीसाठी आम्ही बसलो. तर आरती तर मी दाखवू शकत नाही कारण आरती भगवंताचं नामस्मरण हे मोबाईल बंद करूनच करायचं असतं आणि त्याच्यामुळे आरती काही शूट केली नाही. तुम्हाला आरती ऐकायची असेल तर तुम्ही नक्की या. तर मंदिरातलं मला तो खूप छान वाटलं आरती म्हणून आणि श्रीला पण खूप आनंद झाला. आणि मग आम्ही बाहेर आलो, आता थोडे फोटोज वगैरे काढले आणि इकडे कारंजाही बंद झालेला आहे कारण आता मंदिर बंद होत आहे. आणि आता आम्ही मंदिराच्या दुसऱ्या भागामध्ये जात आहोत जिथे खूप छान असं वातावरण पण आहे आणि गार्डन टाईप त्यांनी बनवलेलं आहे. तर तिथे आम्ही जात आहोत. तर इथे रामायणातले काही प्रसंग आहेत जे मी शूट करून घेतले. त्यातलं शूर्पणखा, सीताहरण, त्यानंतर हनुमंत आणि सीतामाईची भेट, त्याच्यानंतर रामसेतूची उभारणी, रावणवध, त्याच्यानंतर महाभारतातलेही काही पात्र किंवा काही आठवणी इथे लावण्यात आलेल्या आहेत जे जेही आम्ही चित्रित करून घेतलं. तर इथे राम, लक्ष्मण आणि सीता यांची मूर्ती ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या खाली जो बोर्ड लावलेला आहे तो मला खास करून आवडला की राम भगवान सांगतात की मुझे पाना है तो अपने अंदर के इस दस सिर वाले रावण को पार करना होगा. तर ते दहा सिर म्हणजे मत्सर, इच्छा, वासना, मोह, मद, लाभ, लोभ, काम, क्रोध. तर ते मला खूपच आवडलं, तेही मी शूट करून घेतलं. आणि आम्ही इथे जय श्रीराम म्हटलं तर श्री छान हात जोडत आहे. आणि याच्यानंतर इकडे हे समुद्र मंथनाचं सीन आहे जो आम्ही पहिल्यांदा बघत आहोत, कारण आम्ही या मंदिरात बऱ्याच वेळा येऊन गेलो पण हे काम इकडे बाकी होतं. आणि नंतर श्रीच्या जन्मानंतर तर आम्ही इकडे आलोच नाही. आणि इकडे भगवान शिवशंकरांची पण मूर्ती आहे जिथे हम आम्ही बम बम भोले बम बम भोले असं म्हणत होतो आणि श्री छान टाळ्या वाजवत होता.
आणि मंदिराची परिक्रमा पूर्ण झाल्यावर मग आता आम्हाला भूक लागली होती म्हणून आम्ही जेवण्यासाठी हॉटेलला गेलो आणि श्री झोपला. चला तर मग बा.